हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. टिफिन सिरीज चालू केलेली आहे, तर तीस दिवसांच्या तीस वेगवेगळ्या आपण टिफिन बघत आहोत, अगदी झटपट होणाऱ्या आणि मुलांच्या आवडीच्या. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इथे मी बटाटे घेतले, बटाट्याची साल काढून स्वच्छ असे आहेत ना, एवढ्या आहे ना छोट्याशा आहेत ना, आपण छान असे कट करून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी पातळ असा चिरून घेतलेला आहे बटाटा. आणि आता त्याच्यासाठी आहे ना इथे मी एक मोठा कांदा आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढई ठेवलेली आहे, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण एक ते दीड पळी ना तेल टाकूयात. तेल चांगलं असं गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात. जिरं छान असं फुलू द्यायचं की मोहरी टाकायची, मोहरी छान अशी तडतडू द्यायची. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि छान असं आपण हे भाजून घेऊयात. तर तीस दिवसांचे तीस वेगवेगळे आपण आहेत ना टिफिन बघतोय. आता इथे मी बटाट्याची भाजी बनवते. आता मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ना पिवळा बटाटाही आपण बनवलेला आहे, तोही व्हिडिओ आहे, नक्की चॅनेलवर जाऊन चेक करा. टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा. टोमॅटोही छान असा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकूयात, धना पावडर, छान कलर येण्यासाठी मिरची पावडर टाकायची आणि आपल्या साठवणीचा कांदा लसूण मसाला आणि छान असं मिक्स करूयात. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा जो छान असा पातळ बारीक असा चिरून घेतलेला आहे तो बटाटा टाकूयात. छान असं आहे ना परतून घेऊयात. आपल्याला आहे ना भाजी बनवताना ना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. बटाटा आपला आहे ना वाफेवरती छान असा शिजला जातो पटकन. चवीनुसार मीठ टाकूयात, पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. आणि आता आहे ना गॅस मीडियम करायचा आणि आपण झाकण ठेवून आहे ना एक पाच मिनिटाची आहे ना वाफ काढून घेऊयात. गरज वाटली तर मध्ये आधी तुम्ही हलवू शकता. बघूयात एक पाच सहा मिनिट झालेले आहेत, पाहू शकता छान असं आपला आहे ना बटाटा आपण हलवून घेऊयात व्यवस्थित असा आणि शिजला का चेक करूयात. अगदी बटाट्याचे एकदम पातळ अशा फोडी आहेत, त्याच्यामुळे बटाटा शिजायला जास्त वेळ नाही लागणार. बघू शकता बटाटा छान असा आपला शिजलेला आहे. तरीही आपण एक दोन मिनिटसाठी झाकण ठेवून घेऊयात.
बघा मस्त असा बटाट्याची भाजी आपली झालेली आहे छान अशी. आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूयात आणि झाकण ठेवून देऊयात. तर मस्त अशी चमचमीत झटकीपट बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण चपाती करायला घेऊयात. तर पीठ मळून ठेवलेलं होतं, आता इथे एक उंडा घेतलेला आहे आणि छान असा लाटून घेऊयात. थोडंसं लाटून झालं की त्याला आहे ना आतमध्ये तेल लावून घ्यायचं. आपल्याला घडीची चपाती बनवायची आहे. तेल लावलं की आपण अशी घडी करायची आणि पुन्हा थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा घडी करायची आणि हाताने छान असं आहे ना आपण हे ह्या पद्धतीने करून घेऊयात. आणि सुकं पीठ घेऊयात आणि छान अशी चपाती आहे ना आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी दोन्ही साईडून अलटी पलटी करत आहे ना चपाती पातळ एकसारखी अशी कडेनं व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. पाहू शकता छान अशी चपाती आपली ना लाटून झालेली. इकडे तवाही आपला गरम झालेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकूयात आणि आता चपाती टाकूयात. एक दोन मिनिट झालं की चपाती पलटी करून घेऊयात. बघू शकता, पाहू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे चपाती आणि अगदी सोपी पद्धत आहे. छान अशी आपली चपाती ना मऊ लुसलुशीत अशी होते आणि दोन्ही साईडून आहे ना तेल लावून छान अशी चपाती आपण आहे ना भाजून घ्यायची. आणि ह्याच पद्धतीने ना मी सगळ्या चपात्या आपल्या आहेत ना त्या बनवणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच वेगवेगळे टिफिन तुम्ही खास तुमच्यासाठी आणलेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.